अगदी सुरुवातीलाच क्षमा मागून प्रत्यक्ष नाट्यप्रयोग सुरू करण्यापूर्वी या ठिकाणी एक छोटासा छोटेखानी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया आणि त्यानंतर लगेचच हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम समाप्त झाल्यानंतर आपण नाटकाला सुरुवात करणार आहोत. विनंती असेल, मुख्य पडदा सरकवायचा आहे, रंगमंच खुला करायचा आहे. सुस्वागतम. आपणा सर्वांच्या माहितीसाठी सातत्यानं स्फूर्तिकला नाट्यमंडळ कवठणी खालचीवाडी एकापेक्षा एक दर्जेदार नाट्यप्रयोगाची ही परंपरा सातत्यानं या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, हे सगळं घडत असताना नेहमीच या मंडळासोबत ज्यांनी सातत्यानं एक सेवाभावी वृत्तीनं सेवा बजावली, अगदी सुरुवातीच्या काळापासून जर उल्लेख करायचा गेला तर अशी सुद्धा काही मंडळी यामध्ये समाविष्ट आहेत ज्यांनी अगदी मानधनाची अपेक्षाही न करता जी फूल ना फुलाची पाकळी दिली त्यावर समाधान मानून सातत्यानं एका अशा नाट्य मंडळाची सेवा केली. खरं तर ही काळोबाचरणी सेवा होती, परंतु सातत्यानं अशा प्रकारचं कार्य करणारी ही मंडळी आज आगळ्या वेगळ्या निमित्तानं या ठिकाणी आज जमलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे अलीकडेच पार पडलेली कोल्हापूर येथील महाराष्ट्र राज्य नाट्य संगीत नाट्य स्पर्धा. खरं तर सांगायला खूप अभिमान वाटतो आणि मनही तितकंच भरून येतं, कारण ही सातत्यानं या मंडळाशी संलग्न असणारी माणसं आज या निमित्तानं महाराष्ट्र हौशी संगीत नाट्य स्पर्धेमध्ये विशेष करून बाजी मारून गेलीत. त्यापैकीच आज सादर होणारं अयोध्येचा ध्वजदंड या नाटकाचे लेखक ज्यांनी खऱ्या अर्थानं या हौशी संगीत नाट्य स्पर्धेमध्ये यावर्षी संत कबीर हे नाटक ज्यांच्या लेखणीतून साकार झालं त्या नाट्य पुस्तकाला या ठिकाणी त्या नाटकाला द्वितीय क्रमांकाचं सांघिक पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. आणि खरं तर संगीत क्षेत्रामध्ये एक फार मोठा वेगळेपणा निर्माण करणारे हे नाट्यप्रयोग, हे नाटक या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांच्या लेखणीतून साकार झालं ते सन्माननीय महादेवजी हरमलकर या नाट्यप्रयोगाचे लेखक आज स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय या नाट्यप्रयोगाचे, या नाटकाचे लेखक सन्माननीय महादेवजी हरमलकर. विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि सन्माननीय ज्येष्ठ मान्यवर विनंती असेल आपल्याला शांतारामजी कवठणकर साहेब, आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते सन्माननीय महादेवजी हरमलकर यांचा आपण सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ होऊन जाऊ देत मित्रांनो. कोल्हापूर येथील पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेमध्ये, काका हात धरा, ओके, प्रथम क्रमांकाचे, द्वितीय क्रमांकाचं सांघिक पारितोषिक, त्याचबरोबर लेखनाचं पारितोषिक ज्यांना प्राप्त झालं आणि या अयोध्येच्या ध्वजदंड या नाटकाचे लेखक सन्माननीय महादेवजी हरमलकर. धन्यवाद काका. विनंती असेल पुन्हा एकदा आपण आपल्या जागेवर उभं राहायचं. यानंतर या परिसरात ज्यांचा फार मोठा दर्दी प्रेक्षक वर्ग आहे, संगीत क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं या वयात एक जबरदस्त मौलिक कामगिरी ज्यांच्या हातून सातत्यानं घडत आहे आणि विशेष करून ज्या आपण हौशी नाट्यस्पर्धेचा विचार करतो आहोत त्या नाट्यस्पर्धेमध्ये सुद्धा संगीत वादनासाठी ज्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं ते या नाटकाचे संगीत दिग्दर्शक सन्माननीय शिवानंदजी दाभोलकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विनंती असेल.
अजून एक गोवा राज्यातील आघाडीच्या गायिका आणि उत्कृष्ट या ठिकाणी अभिनेत्री स्नेहल गुरव कारखानीस यासुद्धा उपस्थित आहे. सातत्यानं या स्फूर्ती नाट्यकला मंडळासाठी ज्यांचं योगदान, सन्मान्य स्नेहलजी आपल्याला विनंती असेल आपलं या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मान्य शांतारामजी कवठणकर साहेब आपल्याला विनंती असेल आपण हा सन्मान करायचा आहे. नाट्यप्रयोग आणि विशेष करून संगीत नाट्यप्रयोग सादर करायचा झाला की सगळ्या महत्त्वाच्या तांत्रिक बाजूसुद्धा आयोजन समितीला अगदी तपासून बघाव्या लागतात. त्यामध्ये दर्जेदार एखादी व्यक्ती सापडणंसुद्धा खूप कठीण असतं, कारण सातत्यानं अशा प्रकारचे नाट्यप्रयोग गोवा राज्यात आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सादर होत असतात. अशा मजलाच अजूनही गवलिया ज्यांना खऱ्या अर्थानं तांत्रिक बाजू सांभाळताना गायकांची खूप मनं जिंकली, त्याचबरोबर विशेष करून रसिक वर्गामध्ये या नावाची एकदा ओळख निर्माण झाली ना, ते नाव समजल्यानंतर विशेष करून ज्या नावावर या ठिकाणी समस्त श्रोतेवर्ग फिदा असतो आणि गायकांचा एक खूप लाडकं व्यक्तिमत्व, मामा म्हणून परिचित असणारे या नाट्यप्रयोगाचे ध्वनी संकलक सन्माननीय सुभाषजी शिरोडकर यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि विनंती असेल सन्माननीय स्फूर्तिकला नाट्यमंडळ किंवा कवठणी गावचा कुठचाही कार्यक्रम असल्यानंतर सातत्यानं असं एक व्यक्तिमत्व नेहमीच सेवा देण्यासाठी तत्पर असतं. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शिगमोत्सवासाठी या नाट्यप्रयोगाचं सातत्यानं आयोजन आहे आणि दरवर्षीप्रमाणे कुठच्याही मानधनाची अपेक्षा न करता आपण जे देऊ ते अगदी मनोभावे स्वीकारून नेहमीच ही सेवा देत असताना आपल्या हातून निश्चितच वेगळं काहीतरी दरवर्षी देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करणारा अजून एक आमचा सहकारी मित्र, जे अलीकडेच नाट्यक्षेत्रामध्ये कलाकार म्हणून सुप्रसिद्ध आहेत, त्याचबरोबर त्यांचं स्वतःचं सुद्धा स्टेज आहेत, असे अजून एक आमचे मित्र सन्माननीय
नितीनजी.